नमस्कार स्वामी भक्त गुरुमाऊली विचारधन या चॅनेलवर आपले स्वागत आहे माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते या दिवशी उपवासाचे व्रत करतात भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांता केली जाते महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य व नैमित्तिक कात आहे महाशिवरात्री म्हणजे काय पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात महाशिवरात्रीचे व्रत का करावे शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवत्वाचे कार्य थांबते म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो शिवाची अवस्था म्हणजे शिवाने स्वत साठी साधना करण्याचा काय त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे कात करावे व्रत आचरण्याची पद्धत व विधी उपवास पूजा व जागरण ही या काताची तीन अंगे आहेत शिवरात्रीच्या दिवशी एक भुक्त राहावे शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्या असे विधान आहे त्यांना म्हणतात प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंत स्नान घालून अनुलेपन करावे शिवतत्व आकृष्ट करणारा बेल पांढरी फुले व रुद्राक्षांच्या माळा शाळुंका व शिवपिंडीवर धोत्रा व आंबा यांची पत्रीही या पूजेत वाहतात तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावे प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असता त्यांनी अर्घ्य द्यावे शिवस्मरणात जागरण करावे पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन कातसमाप्ती करावी शिवपूजेची वैशिष्ट्ये शिवपिंडीला थंड पाणी दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत मात्र भस्म वापरतात शिवपूजेत पांढ्या अक्षता वापरतात शिवाक्षाला तांदूळ क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणान घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्व महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा कोम न शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पण मस्तू व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा